लक्ष्मीपूजन आपण कसे करायचे, पूजा विधी आणि पूजनासाठी लागणारे साहित्य, त्याची संपूर्ण माहिती, मांडणी कशी करायची, घरातली स्वच्छता कशी करायची, घरात तोरणं कशी लावायची याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. तर दीपावली सण अवघ्या काही दिवसावर आलेला आहे. दिवाळीच्या 5 दिवसांना फार महत्त्व असते. त्यातलाच मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. अश्विन महिन्याच्या अमावस्येला संध्याकाळी लक्ष्मीपूजनाची पूजा केली जाते. प्रदोष काळामध्ये सुद्धा लक्ष्मीपूजन केलं जातं किंवा संध्याकाळी लक्ष्मीपूजन केलं जातं. घरचं जे लक्ष्मीपूजन असतं ते. लक्ष्मीपूजन पूजा विधी आणि त्याची तयारी कशी करावी हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर लक्ष्मीपूजनाचा विधी. लक्ष्मीपूजन साधारणपणे अश्विन महिन्याच्या अमावस्येला दिवाळीच्या मुख्य दिवशी प्रदोष काळात सूर्यास्तानंतरचा काळ केले जाते. तर मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन करायचं आहे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथीच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळ अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटाच्या कालावधीमध्ये आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे. त्याचे जे शुभमुहूर्त आहेत, आपण कोणत्या वेळेत लक्ष्मीपूजन करायचं, त्याचे शुभमुहूर्त आणि 20ला करायचं का 21ला करायचं याविषयीची सुद्धा संपूर्ण माहिती माझा तुम्ही लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त हा व्हिडिओ अवश्य पहा आणि त्यामध्ये पूर्ण माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. 20 तारखेला लक्ष्मीपूजन का करायचं नाही आणि 21 तारखेला का करायचं याविषयीची माहिती मी पूर्ण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तर लक्ष्मीपूजनाची तयारी कशी करायची, आपण घर आणि पूजेची जागा पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. घर पहिले तुम्ही स्वच्छ केलंच असेल तर पूजेची जागासुद्धा आपण स्वच्छ करून घ्यायची. देवारा वगैरे तिथला सगळा स्वच्छ करून घ्यायचा आणि देवाच्या त्या देवापाशीच आपण लक्ष्मीपूजन करायचं. बाजूला केलं तर त्याचं पावित्र्य राहत नाही, पण लक्ष्मीपूजन देवापाशी केलेलं उत्तम. तर अशा प्रकारे आपण लक्ष्मीपूजन करायचं. किंवा आपण लक्ष्मीपूजन काही लोक तुमच्या हॉलमध्ये सुद्धा करतात, तर हॉलमध्ये केलं तर चालेल, पण ते ईशान्य कोपऱ्यात करा आणि आपलं तोंड पूर्वेला झालं पाहिजे, पूजा ही पश्चिमेला तोंड करून असली पाहिजे. अशा प्रकारे आपण पूजन करायचं आहे. दारावर आपण तोरणं लावायचे आहेत. तोरणामध्ये तुम्ही झेंडूचं फूल, आंब्याची पानं, झेंडूचं फूल, आंब्याचं पान असं करून तोरण लावायचं आहे. आंब्याची पानं जास्त शुभ मानली जातात आणि झेंडूची फुलं त्याचं हार करायचे आहेत, ते दाराला लावायचे आहेत. तुमच्या देवता ज्या आहेत सगळ्या, त्या देवतांना तुम्ही हार करायचे आहेत. दारामध्ये स्वच्छ सडा टाकून रांगोळी काढायची, उंबऱ्यावर रांगोळी काढायची आणि पूजेपूर्वी आपण स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला धोतर नेसता येत असेल तर धोतर नेसलेलं उत्तम, किंवा सोवळं असेल तर सोवळं नेसलं तर उत्तम. अशा प्रकारे आपण करा. किंवा पॅन्ट शर्ट घातली तरी चालेल किंवा पांढरे कपडे आपण परिधान केलेस उत्तम. तर अशा प्रकारे आपण हे सगळे पूर्व आपण सगळं तयारी करायची आहे. आणि घरातील सर्वांनी, स्त्रियांनी विशेषतः गडबड असते लक्ष्मी घरामध्ये पदार्थ करण्याची वगैरे, तरीसुद्धा त्यातनं वेळ काढून आपणसुद्धा आवरून सगळ्यांनी नऊवारी साड्या, चांगल्या साड्या आपण परिधान करायच्या आहेत, दागिने वगैरे परिधान करायचे आहेत आणि सगळ्यांनी घरातल्या सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी मिळून हे पूजन करायचं असतं. तर शक्यतो स्त्रियांनी डोक्यावरून पदर घ्यायचा आहे पूजेच्या वेळेस, नमस्कार करताना ठराविक वेळेस घेतला तरी चालेल, तेवढंच फक्त करा. आणि अशा प्रकारे आपण हे लक्ष्मीपूजनाची पूर्वतयारी करायची आहे. आता मांडणी कशी करायची, तर तुम्ही पाटावर मांडणी करा किंवा चौरंगावर मांडणी करा. तुमच्या घरी जर चौरंग असेल तर चौरंग घ्यायचा आहे. चौरंग स्वच्छ धुवून घ्या, त्यावर आपण लाल वस्त्र अंथरायचं आहे. लाल वस्त्र अंथरायचं, त्यावर आपण तांदळाने अष्टदल कमल काढायचं आहे. अष्टदल कमल काढून त्यावर आपण कलशाची स्थापना करायची आहे. आता कलशाच्या दोन प्रकार आहेत. काही लोकांच्या घरी कलशावर नारळ ठेवला जातो, काही लोकांच्या घरी नारळाच्या ऐवजी जे पैशाचं ताट असतं ते ठेवलं जातं, लक्ष्मीचा मूर्ती ठेवली जाते. तर तुमच्या घरी जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करा. तर आमच्याकडं आम्ही कलश स्थापन करतो. कलशामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं, लेकरुवाळे हळकुंड, सुपारी, हळदी कुंकू आणि दुर्वा हे आपण टाकायचे आहेत आणि त्यावर आपण तामण ठेवायचं आहे. त्या तामणामध्ये आपण जर लक्ष्मीची मूर्ती ठेवणार असाल तर तांदूळ घ्या आणि तांदळामध्ये लक्ष्मीची मूर्ती मध्यभागी ठेवा आणि बाजूने आपण जे आपण पैसे वगैरे आहेत, नोटा आहेत, त्या नोटा सगळ्या वरून बाजूने लावायच्या आहेत. दागिने असतील ते दागिने लक्ष्मीच्या भोवती ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपण त्याची मांडणी करायची आहे. तर ज्याच्याकडे नारळ ठेवला जातो त्यांनी आंब्याची 5 पाने कलशावर ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. आणि ज्याच्या घरी ताट ठेवलं जातं त्यांनी कलशावर आंब्याची पानं 5 ठेवायची आणि त्याच्यावर पैशाचं ताट ठेवलं तर चालेल. अशा प्रकारे आपण ही कलशाची स्थापना आपण करायची आहे. तर कलशाच्या डाव्या बाजूला हळदीने कमळ काढून त्यावर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. तर कलशाच्या डाव्या बाजूला तुम्ही करण्यापेक्षा जर ताट केलं तर ताटामध्ये तुम्ही लक्ष्मीची मूर्ती वर ठेवली तर उत्तम. सत्यनारायणाच्या पूजेला श्रीकृष्ण कसा ठेवतो त्या पद्धतीने आपण ठेवायचे. आणि जर फोटो असेल तर लक्ष्मीचा फोटो पुढे उभे करायचा, मागच्या बाजूला उभे करायचा आणि त्याच्या पुढं कलशाची स्थापना करायची. अशा पद्धतीने केलं तरीसुद्धा चालेल. तर मूर्ती ठेवा, फोटो ठेवा. <clears throat> लक्ष्मीची मूर्ती कशी असावी, लक्ष्मीचा फोटो कसा असावा, तो कोणता घ्यावा याविषयीसुद्धा माझे व्हिडिओ आहेत जुने, ते सुद्धा अवश्य पहा. लक्ष्मीची उभी मूर्ती कधी घेऊ नका, उभा फोटो कधी घेऊ नका. तर लक्ष्मीची बसलेले जे फोटो आहेत ते आपण लक्ष्मीपूजनाला घ्यायचा आहे. तर त्याचंसुद्धा त्याचे पैसे जे असतात हातातून पडणारे ते पाण्यात न पडणारे असावेत. त्यांचे लक्ष्मीदेवीचे दोन्ही पाय दिसावेत, दोन्ही बाजूला गजलक्ष्मी गज असावेत. अशा प्रकारची मांडणी असणारा फोटो आपण पूजनात घ्यायचा आहे. त्याविषयीची पूर्ण माहिती त्या फोटोच्या विषयीची तुम्हाला माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये मिळेल, तो सुद्धा अवश्य पहा. लक्ष्मीदेवीसमोर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवून सुद्धा स्थापना करावी. गणपतीची मूर्ती असेल तर गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या डाव्या बाजूला ठेवायची आणि फोटो असेल लक्ष्मीचा फोटो जर तुम्हाला लक्ष्मी गणपती सरस्वती घ्यायची असेल तर लक्ष्मी मध्यभागी, गणपती डाव्या बाजूला आणि सरस्वती लक्ष्मीच्या उजव्या बाजूला, अशा प्रकारचा सुद्धा फोटो घ्या. आणि अशा प्रकारे आपण ह्या फोटोची सुद्धा पूजा केली तरी चालते. तर अशा प्रकारे आपण गणपतीचं सुद्धा पूजन करायचं आहे. याच आसनावर सोने चांदीचे दागिने सुद्धा आपण ठेवायचे. पैसे, नाणे, व्यवसायाची कागदपत्रे, वही, आपण खातावणी करत असाल तर वही, यासुद्धा आपण पूजा आपण घरच्या घरची जर करत असाल, घरच्या घरची बी हिशोबाची वही वगैरे आपण ठेवली तरी सुद्धा चालते. वही पूजन व्यापाऱ्यांनी हे वेगळ्या पद्धतीने करायचं आहे, अशीच मांडणी करायची, फक्त त्याला वह्या सेपरेट लावायच्यात. त्याचे लाईव्ह व्हिडिओ मी लवकरात लवकर करून टाकणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही अवश्य पहा. पूजेसाठी लागणारं जे साहित्य आहे त्यामध्ये हळदी कुंकू, चंदन, अक्षता, फुले, धूप, दीप, नैवेद्य, कापूर. कापूर तुम्ही भीमसेनी कापूर घ्या. तुम्हाला उदबत्तीसुद्धा सनातनची उदबत्ती वापरा, पतंजलीची वापरा, चांगल्या आपले जे भारतीय प्रोडक्ट आहेत त्यांची सगळी तुम्ही साहित्य घ्या. विड्याची पाने, सुपारी, पंचामृत हे सगळं तुम्ही जवळ ठेवायचं आहे. आणि दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही निरांजन असेल तर लक्ष्मीच्या तेलाचं निरंजन असेल तर तेलाचं निरंजन आणि समय जर असेल तर लक्ष्मीच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला आपण ठेवायचं आहे. तुपाचा दिवा असेल तर आपल्या डाव्या बाजूला, लक्ष्मी मातेच्या उजव्या बाजूला आपण ठेवायचं आहे. अशा प्रकारे हे पूजनाची मांडणी करायचं आहे. आता पूजनचा विधी आहे, तो विधी आपल्याला काय पूर्ण सगळा विधी ब्राह्मणाप्रमाणे येत नसेल तर ठराविक ठराविक गोष्टी केल्या तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये आचमन करायचं आपण. आचमनमध्ये आपण 3 पळ्या पाणी प्यायचं आहे. 3 पळ्या पाणी पिताना आपण केशवायन्मा, माधवायन्मा, नारायणायन्मा हे म्हणजे श्री विष्णूंची नावं तुम्हाला जे असतील ते घ्यायचे. आणि संकल्प करताना आपण एक पळी म्हणजे 3 पळ्या पाणी आचमन केल्यानंतर एक पळी पाणी आपण तामणात सोडायचं आहे आणि विष्णवे नमः म्हणून ते पाणी सोडायचं. आणि पूजेचा जो संकल्प करायचा आहे ते प्रतिवार्षिक विहित श्री लक्ष्मीपूजन करिशे असं म्हणून आपण हातामध्ये थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे, हळद कुंकू घ्यायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे आणि ते आपण तामणामध्ये सोडायचं आहे. संकल्प केल्याशिवाय कोणत्याही पूजेचं फल आपल्याला मिळत नाही, म्हणून संकल्प करायचा आणि उत्तर पूजन केल्याशिवाय त्याचं पूजा आपली सफल होत नाही. त्यामुळं संकल्प हे आवश्यक करा. गणपतीचं पूजन करताना आपण सर्वप्रथम गणपतीची पूजा आपण करताना प्रथम गणपती तामणामध्ये घ्यायचा आहे, त्यांना 3 पळ्या पाणी अर्पण करायचं आहे. गणपतीचा मंत्र ओम गं गणपती नमः एवढा जरी तुम्ही म्हणला तरी चालेल आणि 3 पळ्या पाणी आपण अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर पंचामृत तुम्ही करा. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर टाकून पंचामृत करायचं आहे. ओम गं गणपती नमः म्हणून आपण गणपतींना अभिषेक घालायचा आहे. तर अशा प्रकारे आपण गणपतीला अभिषेक घालून गणपतीला अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर शुद्धोदक स्नान म्हणून परत आपण गणपतीला पाणी व्हायचं आहे. 3 पळ्या पाणी व्हा. गणपती स्वच्छ धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा. एक वस्त्र घ्या, जे टॉवेल वगैरे हा तुमच्याकडे असेल, नॅपकिन, तर नॅपकिननं ते गणपती स्वच्छ पुसून घ्यायचा आणि थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावर गणपतीची स्थापना करायची. किंवा तुम्ही गणपतीच्या ऐवजी सुपारी, गणपतीच्या ठिकाणी सुपारी घेतली तर चालेल, सुपारीलासुद्धा हेच करायचं. आणि सुपारी आपण देवीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना करायची. लक्षात घ्या, नेहमी देवीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा असले पाहिजेत. आणि आपण कलश आणि इतर देवांची पूजनसुद्धा करायचं आहे. कलशाचं पूजन करायचं आहे. कलशाला आपण त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे किंवा त्याला कुंकवाने उभे असे नाम ओढायचे आहेत. कलशाला तुम्ही त्याच्यावर 5 आंब्याची पानं ठेवायची. त्याच्यामध्ये आतमध्ये कलशामध्ये तुम्ही 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड, लेकरवाळ हळकुंड आणि हळद कुंकू आणि दुर्वा आपण त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि कलशाचे आपण कलश म्हणजे वरुण देवता, आपण त्याचं ते वरुण देवतेचं पूजन करायचं आहे. त्यामुळे कलशाला नमस्कार करून आपण सगळ्यांनी ते अशा प्रकारे आपण कलशाची स्थापना करून त्याच्यावर आपण ते पैशाचं जे ताट आहे, जे ताट सांगितले त्या पद्धतीने ते पैशाचं ताट लक्ष्मीच्या फोटोसहित, गणपतीच्या फोटो, मग गणपतीची लक्ष्मीच्या मूर्तीसहित किंवा गणपतीचा लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या कलशाच्या मागच्या साईडला उभा केला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे त्याची मला माझ्या तुम्ही लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल, तर तो लाईव्ह व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. थोडासा वेळ लागेल त्याला लक्ष्मीपूजनानंतर करायला, पण तो अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षी अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे आपण ही पूजा करायची आहे. आता लक्ष्मी देवीचं पूजन षोडोपचारे आपण कसं करायचं? लक्ष्मी देवीचा आपण पहिल्यांदा <clears throat> फोटो असेल तर त्याला आपण पाणी प्रोक्षण करायचं. लक्ष्मी देवीलासुद्धा अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना तुम्हाला जे गणपती बाप्पाला केलं तसंच करायचं. आणि लक्ष्मी देवीला आपण स्वच्छ पुसून घ्यायचं. पुसून घेऊन हळद कुंकू चंदन आपण लक्ष्मी देवीला लावायचं आहे. कमळाचं फूल, मग जर तुम्हाला फूल असेल कमळाचं फूल असल्यास उत्तम, किंवा लाल फूल जास्वंदीचं मिळालं तरीसुद्धा उत्तम, गुलाबाचं लाल फूल मिळालं तरी उत्तम. लाल फूल हे लक्ष्मी देवीला आवडतं म्हणून लाल फूल तुम्ही अर्पण करायचं आहे. किंवा कोरंटीची फुलं असतात, पिवळी कोरंटी, तर ती फार शुभ असते लक्ष्मी देवीला वाहिलेली. तर अशा प्रकारे आपण ते कोरंटीचं फूल तुम्ही लक्ष्मी देवीला अर्पण करा. त्याच्यानंतर फुलांचा हार आणला असेल तर तो फोटोला हार घाला. देवी लहान मूर्ती आहेत त्यांना फुलं वाहा आणि त्या अशा प्रकारे आपण ह्या स्थापना ही त्यांची करून घ्यायची आहे. त्यानंतर वस्त्र आपण कापसाचं वस्त्र फोटोला करा तयार, मूर्तीला केलं तर चालेल. त्याचबरोबर त्यांना गंध अर्पण करायचा. गंधामध्ये तुम्ही चंदनयुक्त गंध हळदी कुंकू व्हायलाच उत्तम, गणपती बाप्पांना अष्टगंध व्हायला तर उत्तम. कापसाचं वस्त्र आपण देवीला घालायचं आहे, फोटोला घालायचं आहे. धूप दीप आपण लावायचं, त्याच्यामध्ये समय लावायची, समय लावा, त्याच्यामध्ये तिळाचं तेल घातल्यास उत्तम, किंवा तुमच्याकडे साधं तेल असेल तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपण तेल लावायचं आहे आणि ओम महालक्ष्मी मा किंवा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत म्हणत आपण सगळं हे करायचं आहे. त्याच्याबरोबर आपण देवीच्या उजव्या बाजूला आपण 5 केळी ठेवायचे.
5 केळी ठेवा आणि 5 फळे ही देवीच्या समोर आपण 5 फळे मांडायचे आहेत. त्याच्यावर 5 विडे मांडले तर चालेल किंवा नुसते फळं ठेवले तरीसुद्धा चालतील. आणि तुम्ही वहीपूजन करणार असाल तर वहीवर ठेवले तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे 5 फळं आणि 5 केळी आपण ठेवायचे आहेत. एक नारळ घ्यायचा आहे. नारळ तुम्ही कलशावर ठेवणार नसाल तर एक नारळ आपल्याला वाढवायला लागतो, त्यामुळे तो नारळसुद्धा आपण घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण हे सगळं पूजन झाल्यानंतर मग आपण लक्ष्मीदेवीची उपासना सगळ्यांनी करा, सगळ्यांनी देवीला नमस्कार करा. नैवेद्य आपण जो केलेला असेल त्यामध्ये नैवेद्यामध्ये गोड तुम्ही खीर, मिठाई वगैरे काय केले असेल तर, किंवा फराळाचं काय पदार्थ केले असतील तर, किंवा सगळ्यात महत्त्वाचं लक्ष्मीदेवीला अनारसेचा आपण नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्या अनारसेचा आपण ठेवायचं. त्याचबरोबर सफरचंद आणलं असेल तर सफरचंद ते चिरून घ्यायचं आहे. परत डाळिंब आणलं असेल तर डाळिंब एक त्याचे डाळिंबाचे दाणे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे सगळं ठेवायचं. त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धने, खडीसाखर, बताशे हे सगळं महत्त्वाचं आणायचे आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाच्या तांदळाच्या लाह्या ह्या आपण सगळ्या त्या पूजनावर व्हायच्या आहेत. बताशे, लाह्या आणि धने हे सगळं व्हायचं आहे आणि ते प्रसाद म्हणून सुद्धा आपण सगळ्यांनी ग्रहण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे सगळं तयार करून मग आपण सगळ्यांनी आरती करायची. आरतीमध्ये आपण गणपती बाप्पांची आरती प्रथम म्हणायची, शिवशंकरांची म्हणायची आणि लक्ष्मी देवीची येत असते लक्ष्मीची म्हणा किंवा दुर्गे दुर्गड भारी म्हणली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे ह्या 3 आरत्या करायच्या आहेत. आरतीला आपण जो दिवे लावणार आहे ते तुपाचे दिवे असावेत. तुपाचे दिवे लावायचे आहेत. 2 दिवे, एक दिवा लावायचा नाही, 2 दिवे लावायचे, 2 उदबत्त्या लावायच्या. धूप असेल तर धूप लावायचं. भीमसेनी कापूर आपण त्यासाठी वापरायचा. भीमसेनी कापूर वापरलेला चांगला असतो आणि त्यामुळे आपण भीमसेनी कापूर आरतीसाठी वापरायचा. आरती आपण करायची, सगळ्याला घरातल्या परिवारांनी मिळून आरती करायची. सगळ्यांनी बसायला आसन घ्यायचं आहे. आसन घेऊनच सगळ्यांनी बसायचं, खाली जमिनीवर बसायचं नाही. त्यामुळं सगळ्यांनी आसन घेऊन ही सगळी पूजा झाल्यानंतर आरती करायची. आरती झाल्यानंतर मंत्रपुष्प म्हणायचं आहे. मंत्रपुष्प झाल्यानंतर सगळ्यांनी मिळून जो काही अक्षदा आहेत त्या अक्षदा आपण देवीला व्हायच्या आहेत. त्याच्याबरोबर त्या लाह्या व्हायच्या आहेत, बताशे व्हायचे आहेत, धने व्हायचे आहेत. अशा प्रकारे सगळं त्या लक्ष्मीच्या मूर्तीवर, गणपतीच्या मूर्तीवर जे आपलं धन आहे, जे वैभव आहे, ते आपलं सोनं आहे, त्या सोन्यावर किंवा पैसे आहेत त्याच्यावर आपण सगळे हे व्हायचं आहे. आणि अशा प्रकारे हे पूजन झाल्यानंतर मग आपण आरती झाल्यानंतर आरती झाल्यानंतर सगळ्यांनी मिळून क्षमायाचना करायची. क्षमायाचना, तर क्षमायाचनेमध्ये आपण काय म्हणायचं असतं, तर त्याचा एक माझा छोटासा व्हिडिओ मी करणार आहे क्षमायाचना म्हणून, तो सुद्धा अवश्य पहा. त्यामध्ये क्षमायाचना कशी म्हणायची हे सांगितलेलं आहे. तर मी आता तुम्हाला ते सोप्या भाषेत थोडक्यात सांगतो. तर क्षमायाचना म्हणताना आपण म्हणायचं आहे की लक्ष्मी माते, मी आपली सेवा प्रतिवर्षी तुम्ही ज्या पद्धतीने मी तुमची सेवा करतो त्या पद्धतीने केलेली आहे, त्यामध्ये काय जर चूकभूल झाले असेल तर मला माफ करा आणि माझ्याकडून अशीच सेवा माझी करून घ्या. माझ्या घरपरिवाराला, माझ्या मुलाबाळांना सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होऊ द्या, घरात सुखशांती लाभू द्या, म्हणून आपण ही क्षमायाचना करायची. चुकलं असेल तर माफ करा असं म्हणून आपण क्षमायाचना करायची आहे. कोणत्याही देवतेची पूजा झाल्यानंतर क्षमायाचना म्हणणेसुद्धा फार महत्त्वाचं आहे. ते क्षमायाचना काय म्हणायचं असतं ते सुद्धा मी तुम्हाला त्याचा एक छोटा व्हिडिओ करणार आहे, तो सुद्धा अवश्य पहा. तर त्याच्यात तुम्ही त्याला मी ते लिहिलेलंसुद्धा असणार आहे, त्यामुळं तुम्ही तिचं स्क्रीनशॉट काढूनसुद्धा वापरू शकता. पूजनानंतर मग आपण सगळ्यांना प्रसाद वाटायचा आहे. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यासाठी रात्रभर आपण दिवा जो समय आहे ते रात्रभर शक्य झाल्यास रात्रभर ते तेवत ठेवायचे. त्या व्यतिरिक्त लक्ष्मीपूजनाच्या रात्री काही ठिकाणी अलक्ष्मी दारिद्र्य निस्सारण करण्यासाठी झाडूचं पूजनसुद्धा केलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं राहिलं झाडूची पूजा करायची असते. झाडू हा आणून ठेवावा अगोदर आणि झाडूचे पूजनसुद्धा आपण करायचं आहे. झाडूला हळदी कुंकू व्हायचं आहे. हळदी कुंकू वाहून त्याच्यावर बताशे, धने हे सगळं व्हायचं आहे. त्याला उदबत्ती ओवाळायची आहे आणि अशा प्रकारे झाडूचंसुद्धा पूजन करायचं आहे. आणि अशा प्रकारे मग झाडूच्या पूजनाने साफसफाई करून कचरा घराबाहेर टाकण्याची परंपरा आपल्या घरामध्ये आहे, जी जी शुभ मानली जाते. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू पूजणे फार सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे हे आपण पूजन करायचं आहे. आणि ह्या अशा प्रकारे क्षमायाचना करून झाल्यानंतर श्रीसुक्त महालक्ष्मी अष्टक आपण सगळ्यांनी म्हणायचं आहे. जर तुम्हाला येत नसेल तर त्याचे व्हिडिओसुद्धा लावले तर चालतील. तर अशा प्रकारे श्रीसुक्त आपण म्हणलं तर चालेल. श्रीसुक्तातसुद्धा माझा व्हिडिओ आहे, लक्ष्मी अष्टकांचा माझा व्हिडिओ आहे, दुर्गा अष्टकाचा माझा व्हिडिओ आहे. मग आपण ह्या लक्ष्मीचा प्रसाद आहे तो सगळ्यांनी घ्यायचा आहे. सगळ्यांनी फराळ करणार असेल फराळ करायचं, भोजन करायचं असलं भोजन करायचं. अशा प्रकारे साध्या सरळ पद्धतीने आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल लाईक करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मी माता की जय. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.